नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदेच्या तटावर पूर्वी अनेक तीर्थ व कुंड अस्तित्वात होती, पण निसर्गचक्रात मानवाच्या हस्तक्षेपामुळे ती लुप्त झाली. आता उरल्या त्या फक्त आख्यायिका. अशीच लुप्त झालेली तीर्थ म्हणजे गोपारेश्वर, शंखचूड तीर्थ, पारेश्वर, वरुणेश्वर, नारदेश्वर, नंदिकेश्वर, अजून बरीच अशी पुराणात उल्लेख असणारी तीर्थ कालाच्या ओघात लुप्त झालेली आहेत. प्रत्येक जीवाला कोणाच्या तरी आश्रयाने व आधाराने राहावे लागते. जीवन जगताना आपल्या आचार धर्माने आलेली कामे करावी लागतात. या कर्मातून काही इष्ट तर काही अनिष्ट कर्म घडतात. इष्ट कर्म तुम्हाला सुख देण्यास कारणीभूत होते, तर अनिष्ट कर्म दुःखाला कारण होतात. कर्माचे बंधन सुटल्याखेरीज जीवाचे सार्थक होत नाही हे खरे. म्हणूनच पुराणे, ग्रंथ यामध्ये ऋषीमुनींनी कर्माची गती लक्षात घेऊन आधिभौतिक, आध्यात्मिक, आधिदैविक ताप निवृत्त व्हावा म्हणून अनेक उपाय सांगितलेले आहेत. असेच कर्मबंधनातून मुक्त करणारे तीर्थ म्हणजे ऋणमुक्तेश्वर तीर्थ होय. या तीर्थात स्नान व विधिवत भगवान शिवाचे पूजन केल्यास मातृऋण, पितृऋण व आचार्य ऋणातून मुक्तता होते. जीवनातील कष्ट व कर्ज यांची निवृत्ती होते. जे लोक पायी नर्मदा परिक्रमा करतात त्या लोकांना कधी सदावर्त घेऊन तर कधी वेगवेगळ्या आश्रमात अथवा सेवाभावी लोकांच्या घरी भोजन प्रसादी मिळत असते. परिक्रमेच्या शेवटी त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी हे सर्व परिक्रमावासी ऋणमुक्तेश्वरास जातात आणि त्या ठिकाणी हरभऱ्याची डाळ व गूळ वाहून शिवाचे मनपूर्वक पूजन करतात. या सर्वांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी हा विधी परिक्रमेच्या शेवटी केला जातो. अशा प्रकारची आख्यायिका आपल्याला ऐकायला मिळते. नर्मदे हर, हर हर नर्मदे.